Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मला एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. काय झालं, जवळजवळ पंधरा एक दिवस झाले होते माझं मॉइश्चरायझर संपलं होतं आणि हे पतंजली याची एक्सपायरी डेट जवळ आली होती, म्हणजे झालं नव्हतं एक्सपायर. आणि मी कंटाळा केला ऑर्डर करण्याचा, इवन माझी अक्का असल्यापासून. आणि मग मी म्हटलं की हे Patanjali gel as a moisturiser म्हणून वापरत राहू आणि मी वापरलं तर बुवा माझी स्किन खूप छान झाली हे वापरल्यामुळे असं नाही म्हणणार, परंतु हो नक्कीच की चांगली राहिली, मेंटेन राहिली. आणि म्हणजे जसं मी मॉइश्चरायझर वापला वापरल्यावर मला फील येतं तसंच फील याच्याने देखील आला. तर शेवटी आपण म्हणतो ना, नॅचरल ते नॅचरल, ऑर्गॅनिक ते ऑर्गॅनिक. तर खरोखर आपण अलोवेराचा एक प्लांट लावला पाहिजे आणि अलोवेराचं जे जेल असतं त्याचा आपण आपल्या स्किनवर आणि हेअरवर नक्कीच त्याचा उपयोग केला पाहिजे. तर हेअर माझे आता छोटे होऊन गेलेले, एक क्लचर लावलेलं आहे मी. प्रशांतजी गेले, आंघोळ वगैरे झाली आहे माझी, तर पाणीच पिलं आहे फक्त मी. आणि आता देवांची पूजा करून घेते. माधुरी काय अजून आली नाही, साडेदहा वाजत आले. मी केव्हाची तिची वाटच बघते. शेवटी म्हटलं आता देवाच्या रूमला झाडू मारून घेऊ आणि पूजा करून घेऊ. आली तर आली ती, तोपर्यंत पूजेला सुरुवात तर करू. असं चार पाच दिवसानंतर पूजा करते. तर आधी मी आता ही देवाची भांडी क्लीन करून घेते. इथे मी सगळ्याच मूर्ती क्लीन करण्यासाठी घेतलेल्या आहे. गणपती बाप्पाची मूर्ती बऱ्यापैकी क्लीन करण्याची गरज आहे, तर देवाची भांडी आणि देवाच्या मूर्ती सगळंच क्लीन करते आता मी इथे. बिचारा गणपती बाप्पांना मी असं का ठेवलं आहे, एका मैत्रिणीला मी असं कराय करताना बघितलं होतं, पण तिने डायरेक्ट गॅसवर बाप्पांना उकळ त्या पाण्यात सोडलं होतं. तर आपण तसं नाही करू शकत. हो, इथे थंडी खूप येतं, मी पाणी फक्त गरम करून घेतलं इतकं की हात त्यात बुडवू शकते आणि सिल्वर फॉईल पेपर टाकला. तर ती असं तिला मी करताना बघितलं होतं की त्याच्याने मूर्ती क्लीन होऊन जाते असं. तर हे बघा, बऱ्यापैकी क्लीन झालेली आहे बाप्पाची मूर्ती. ही जे आहे हे वर्क, याच्यावरती डिझाईन आहे ते नाही होते, पण बऱ्यापैकी क्लीन झाली आहे आधीपेक्षा. तर गरम पाण्यामध्ये मी बाप्पांना अशा पद्धतीने फॉईल पेपर ठेवून क्लीन केलं. थोडीशी कोलगेट पेस्ट लावली होती आधी आणि मग गरम पाण्यामध्ये ठेवून दिलं. आणि इथे देवाची भांडी देखील मी एकदम नीट स्वच्छ क्लीन केली. बाकीच्या देवा देवाच्या मूर्ती देखील स्वच्छ करून घेतल्या. आता तुम्ही माझ्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला असं वाटलं असेल की काय आहे बरं सोनालीच्या देव्हाऱ्यामध्ये. आता हे बघा, ही जी गोष्ट आहे ना, हे आपल्या मान्यानं मान्यावर आहे. आणि खरं सांगू तर हे मला माझ्या आईने दिलं आहे. आता प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुली त्यांच्या जीवनामध्ये संसारामध्ये सुखी असल्या पाहिजे, त्यांना कुठल्या प्रकारचं टेन्शन कष्ट पडायला नको. आणि आपल्याला ही गोष्ट चांगल्या प्रकारे कल्पना आहे की माणसाला सुखी जीवन जगण्यासाठी लागतो तो पैसा. आता तुमच्या लक्षात आलंच असेल, तुम्ही बघत असाल ही गणपती बाप्पांच्या राईट साईडला जी वस्तू आहे ती वस्तूचं त्याचं मला नावही माहिती नाही ॲक्च्युली, आईने सांगितलं होतं पण मी विसरून गेले. तर माझं जे माहेर आहे ना सिन्नर, तिथे एक गुरुजी आहेत, ब्राह्मण, जे की पंचांग वगैरे बघतात. तर ते गुरुजींकडे ही वस्तू मिळते. तर त्यांचं असं म्हणणं आलं की ही वस्तू जर आपण घरात ठेवली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते. तर आईला मी जेव्हा असं एकदा सांगितलं होतं की पैसे किती आले तरी पैसा बॉ टिकत नाही, जितका येणार त्याला तेवढेच मार्ग असतात. म्हणून मग आईने गुरुजींकडे जाऊन माझ्यासाठी आणि माझ्या लहान बहिणीसाठी हे गुरुजींकडनं विकत आणलं होतं. आणि मी ना सेम वस्तू नाशिकला गोविंदनगरला एक सरला पाटील म्हणून डर्मेटॉलॉजिस्ट आहे, तिथे मी लहानपणी जायची, लहानपणी नाही, माझी मुलगी लहान असताना तिला तिथे घेऊन जायची करीनाला. तर त्या डॉक्टर मॅडम आहे त्यांच्या तिथे सुद्धा मी ही वस्तू पाहिली होती. त्यांनी ना फ्रेम करून असं भिंतीला लावलेलं होतं. तर मग ते आईने मला आणून दिलेलं आहे. आता त्याला पुष्कळ पाच वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली तेव्हापासून मी ते माझ्या मंदिरामध्ये ठेवलं आहे. तर मी रोज जेव्हा देवांची पूजा करते त्याला आंघोळ वगैरे काही घालावी लागत नाही, ते झाडच आहे, फक्त मला त्याचं नाव आता आठवत नाही आहे. तर देवांची पूजा करते तेव्हा मी यालासुद्धा हळद कुंकू अक्षदा फूल वाहून त्याचीही पूजा करते. तर तुमच्यापैकी कुणाला जर त्याचं नाव माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आज आहे कढी पकोडा बनवण्याचा बेत. तर इथे माझ्याकडे मी ताक घेतलेलं आहे आणि ते मी एकदा चांगलं असं काय म्हणतात त्याला विस्करने घुसळून घेतलं. त्यानंतर एकदम अर्धा तो चमचा मी याच्यामध्ये बेसन टाकलं, कारण की प्रशांतजींचा तर डाएट आहे, कधी मधी ते डाएट मोडता देखील, परंतु त्यांना काही इतकं कढी वगैरे हे प्रकार त्यांना नाही आवडत. आणि मला आज वाटलं की चला आज आपण कढी बनवू. तर बेसन छान असं ताकामध्ये मी घुसळून घेतलं आणि आता मी कढी बनवणार आहे. तर जेव्हा कधी आम्ही एकत्र राहायचो ना तर माझी जाऊबाई मला सांगायची की कढी तुम्ही बनवा, कारण तिने कढी केल्यानंतर कढी फुटायची, पण जेव्हा मी कढी बनवायची तर मी बनवलेली कढी फुटत नव्हती. पण कढी बनवण्याच्या प्रोसेसमध्ये तूप जरा जास्तच गरम होऊन गेलं आणि मी घाईघाई तुपामध्ये मोहरी टाकल्या आणि डायरेक्ट मिरच्या टाकून दिल्या. मोहरीनंतर जिरं टाकायला हवं होतं, पण ठीक आहे, नंतर मी टाकणार आहे जिरं. लसूण मी खलबत्त्यामध्ये छान असा ठेचून घेतला, तो टाकला आणि त्यानंतर मग मी थोडासा इथं हिंग टाकला. हिंग टाकल्यानंतर नंतर मी जिरा पावडर टाकली आणि आता हे छान असं फ्राय करून घेणार आहे. आणि एकदम थोडीशी मी हळद टाकली. तर आता बरेच लोक कढीला हळद वापरत नाही आणि परंतु मी टाकली, कारण कढी पकोडा बनवायचा होता म्हणून, अदरवाईज मला पण कढीला हळद टाकायला आवडत नाही. तर फोडणी दिल्यानंतर बेसन आणि ताक जे मी घुसळून ठेवलं होतं एकत्र ते ॲड केलं. जेवढं मला पाणी टाकायचं होतं ते पाणी टाकलं आणि चवीनुसार मी आता याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर कढी कढी उकळताना ना मी नॉनस्टॉप कढी हलवत राहते, त्याच्यामुळे ती फुटत नाही असं मला वाटतं. तर माझी करण्याची पद्धत अशीच आहे की कढीला चांगली उकळी येईपर्यंत ती नॉनस्टॉप हलवत राहायची, म्हणजे काय होतं कढी जी आहे ती फुटत नाही. आणि आता इथे मी भजी बनवत आहे. तर भजी बनवण्यासाठी मी तव्यावरतीच थोडंसं तेल घेतलं, कारण की मला एकदम कमी क्वांटिटीमध्ये भजी बनवायची आहे. आणि माझी आई बऱ्याचदा तव्यावरती भजे बनवायची, असे चपटे चपटे छान गोल भजे बनवायची. त्यावेळेस तव्यावर भजे बनवण्यामागचं कारण वेगळं होतं, परिस्थिती बेताची होती, कमी तेलात भजे बनवायचे असायचे म्हणून मग आई बनवायची, पण छान व्हायचे चपटे आणि आम्हाला खूप आवडायचे देखील. तर आज माझी तशीच काही इच्छा झाली म्हणून मी तव्यावर अगदी थोडंसं तीन चार पळ्या, आपण म्हणतो किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन चार पळ्या तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हे छोटे छोटे भजे मी सोडले. भज्यांच्या पिठामध्ये मी फक्त हळद, मीठ, लाल तिखट आणि जिरं टाकलं, कांदा वगैरे काही टाकला नाही, कारण की मला ही भजी जी आहे ती कढीमध्ये टाकून खायची आहे. तर नाईफच्या हेल्पनेच मी भजी उलटी करून घेतली आणि छान अशी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर काढली. तर आता हे बघा, इथे मी माझ्या जेवणाची प्लेट तयार करते. गरम गरम वाटीभर कढीमध्ये मी छोट्या छोट्या साईजचे जी भजी आहे ती त्या कढीमध्ये सोडली आणि साईडला थोडीशी खायला देखील घेतली. दोन बॅचमध्ये मी भजे तळले. गरम गरम इथे राईस देखील झालेला आहे इंद्रायणी तांदळाचा. डिशभर मी भात घेतला आणि हे आहे माझ्या जेवणाचं ताट. मला स्वतःला कढी भजी खायला खूप आवडतात. आणि एकटीसाठी असे कढी भात भजे, शक्यतो आपल्याला एकटीला स्वयंपाक करायचा म्हटलं तर कंटाळा येतो, इवन मलाही, कारण प्रशांतजींचा डाएट असतो. पण मला ना खूप कधीचा कढी भात खाण्याची इच्छा होत होती. फायनली मी आज कढी भात केलं आणि छान झाले, कढी पण छान झाली आहे. आणि हे बघा आता माझं चाललंय इथे जेवण, तर या जेवायला. आणि आम्ही काल घेतलेली ही बोरं त्या ताईंकडनं, जी की खायला खूपच टेस्टी लागत आहे. तर जेवणानंतर म्हटलं आता दोन तीन बोरं खाऊन घेऊ आपण. छान आहे, मस्त आहे, टेस्टी आहे. तीन दिवस झाले आणि हे पार्सल येऊन पडलंय. जनरली आपण काही ऑर्डर करतो तेव्हा ते ऑर्डर आल्यानंतर आपल्याला असं होतं ना की कधी खोलेल मी आणि कधी बघेल. तसं काही नाही झालं, कधी खोलेल कधी बघेल. तुम्हाला दाखवते मी काय आहे यात. ओ my God, काय तर हा एक कपडा आहे, खूप सरप्राईज आहे ॲक्च्युली, खरं सांगते मी तुम्हाला, खूप मी खरोखर हा कपडा बघून खूप सरप्राईज आहे. आता हा मी कपडा कशासाठी मागवला किंवा याचा मी काय यूज करणार आहे हे तुम्हाला नंतर कळेल जेव्हा करेल तेव्हा. परंतु आत्ता मला सगळ्यात मोठा जर काही प्रश्न पडला असेल का खरंच साडेचारशे रुपयात एवढा कपडा येतो, म्हणजे हा कपडा इतका मोठा आहे. आता हे डबल आहे, डबल मी डबल पकडलंय. मी हा जो कपडा मी आता पकडते ना, हा मी डबल पकडलाय. हा बघा, तुम्ही फक्त कपड्याची लांबी बघा, डबल पकडलाय हा, म्हणजे हा कपडा किती असेल हे बघा. आणि इथे याला इथे याच्यामध्ये आपण हे पाईप वगैरे असं टाकू शकतो, जसं तुमच्या लक्षात येत असेल हे बघा असं. तर तुम्ही अंदाज लावू शकता कशासाठी घेतलं असेल बरं मी हे. साडेचारशे रुपयामध्ये एवढा कपडा, प्रचंड म्हणजे प्रचंड मोठा असा कपडा हा मला डिलिव्हर झालेला आहे, ज्याची ज्याची प्राईज आहे फक्त साडेचारशे रुपये. तर त्याचा मी काही आयडिया आहे माझ्या डोक्यामध्ये, तर त्या पुढे जाऊन वर्क होतील तेव्हा मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर हा ॲमेझॉनवरून मी मागवलेला आहे कपडा, पण मस्त असं झिप लॉक असं याच्यामध्ये आलेलं आहे, एकदम छान पॅकिंग असा तो कपडा आलेला आहे. त्याचबरोबर त्या बॉक्समध्ये माझं डर्माकोचं ten percent vitamin C serum, जे की मी माझ्या फेससाठी यूज करते, तर ते देखील आलेलं आहे. काल आम्ही जे कमिशनर यांना भेटलो ना, व्यंकटरामना, तर त्यांनी जे सोल्युशन सांगितलं ते आम्ही आज करणार होतो. प्रशांतजी मला बोलले होते की मी आज दुपारी येईल आणि मग आपण जाऊ, परंतु त्यांचं काही येणं झालं नाही. दुपार म्हणता म्हणता चार वाजले, परंतु ते काय आले नाही. मी त्यांच्यासाठी भाजी पण करून ठेवली होती. भाजीला काही नव्हतं ॲक्च्युली, ते बोलले होते की मी येता येता घेऊन येईल, पण मग विचार केला हे येतील कधी, बनवायची कधी, खातील खाईल कधी, खातील कधी, म्हणून मग मग टमॅटो होतो दोन तीन, त्या टमाट्यांची चटणी केली. त्यावरच त्यांच्यासाठी टमाट्याची चटणी केली. ते कसं एक मोठा बाउलभर दही, चटणी आणि काकडी असं ते खाऊन घेतात. आणि आता चार वाजले, पण मी म्हटलं असं नको व्हायला की कारण मी कालन की कारण की काल पुष्कळ उशिरा गेलो होतो. मग मी विचार केला की असं नको व्हायला की मी जायचे आणि मग ते माझ्या पाठीमागे यायचे. तर मी जस्ट आत्ता प्रशांतजींना कॉल केला आणि मग मी त्यांना विचारलं, तर ते बोलले नाही मला नाही शक्य होणार यायला. तर मग मी म्हटलं ठीक आहे चला, तर मी आता जिमला जाते. ॲक्च्युली काल आणि I think परवा पण माझं मिस झालं वर्कआउट. हो, काल पण नाही गेली, आज म्हटलं चला आज तरी जाऊ आपण. तर मी आता चेंज करते आणि जिमला जायला निघते. काल परवा मी ही आणली पॅन्ट, त्यावेळेस तुम्हाला दाखवलं होतं, जिमला जाण्यासाठी आणली, तर मी ती वेअर केलेली आहे. तर छान आहे, फिटिंग छान आहे, प्लस कम्फर्ट पण छान आहे, स्ट्रेचेबल आहे, स्मूद आहे आणि त्याला मॅचिंग होणारच मी टी शर्ट वेअर केलं आहे. आणि चला आता पाण्याची बॉटल भरते आणि निघते मी जिमला जायला. ये जो फायर अलार्म है वो चेक करना है, वो लैडर लगेगा ना आपको, जस्ट ऐसे देखना है. तर हे जे घरामध्ये संपूर्ण घरात फायर अलार्म लावलेलं आहे ना, मागे बऱ्याचदा आमचं दूध जळालं तेव्हा हे ओपन करून हे केलं होतं, तर चेक करण्यासाठी हे दोन लोक आलेले आहे. त्या लोकांनी चेकिंगसाठी बराच वेळ लावला, तर दहा पंधरा मिनटं मग मी बसून गेली. आता झालं फायनली त्यांचं, तर चला निघते मी आता जायला. इथे मी घेतलेलं आहे पाण्याची बॉटली बॉटली <laughs> पाण्याची बॉटल भरून. जसं की मी तुम्हाला बोलली, वर्कआउट केल्यानंतर पाणी प्यायची इच्छा होते. मंदिराजवळ आली ना म्हणून आठवण आली की मागचे चार दिवस गायींना पण पोळ्या नाही खाऊ घातल्या आहे. तर जिमवरून जिमवरून आली की पहिले पोळ्या करेल आणि गायींना पोळ्या घेऊन जाईल. मिस करते मी गायींना भेटायला न जाणं. किती सगळे मुलं खेळताय बघा, किती छान वाटतं ह्या नन्या मुन्यांना खेळताना बघून. आणि आत्ता जस्ट मागे एका पर्सनचं फोटोशूट चालू होतं, मे बी बॅचलर असतील ते असं वाटत तर होतं. आजकाल काय चेहरा सांग चेहरा बघून सांगणं मुश्किल आहे. आजकाल पूर्वीसारखं लवकर लग्न नाही करत आणि तेच योग्य आहे I think, नाही का? जोपर्यंत मॅच्युरिटी येत नाही, स्टेबल होत नाही लाईफमध्ये माणूस, तोपर्यंत करूही नये असंच आपण आपल्या अनुभवावरून सांगू शकतो. प्रतीकने देखील मागे फोटोशूट केलं. त्याने आधी सोसायटी बघून खूप इम्प्रेस झाला हां, आणि त्याने ठरवलं की सोसायटीमध्ये फोटोशूट करेल असं, आणि प्रोफेशनल फोटोग्राफर हायर केला. आणि इथे आल्यानंतर प्रशांतजी जास्त त्यांना बोलले की आमचा मॉडेल व्हिला बघा तुम्ही आमचा कंपनीचा, आणि तिथं पण तुम्ही करू शकता. तर ते मॉडेल व्हिला बघायला गेले आणि तो इतका आवडला त्या फोटोग्राफरला, तर सगळं फोटोशूट त्या मॉडेल व्हिलावर केलं त्यांनी. पण काय झालं, फो फोटोग्राफर अर्ली मॉर्निंग आला होता सेवन ओ क्लॉक, कारण की प्रतीकला रिटर्न जायचं होतं त्या दिवशी, आणि प्रतीक खूप लेट झोपतो, लेट उठतो, तर त्याच्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी स्वेलिंग होती. तर फोटोग्राफ्स एवढे छान नाही आले, तरी पण पॉसिबल झाले तर काही फोटो मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल प्रतीककडून घेऊन. तर तुम्ही नक्कीच सांगा मला कसे माझ्या मुलाचे फोटो, आपल्या प्रतीकचे फोटो.
स्विमिंग पूलचं पाणी बघा किती छान मस्त ब्लू कलरचं. कोणी स्विमिंग करत नाही आहे. बाय the way, swimming पूलमध्ये शूट करणं अलाउड नाही आहे, अलाउड नाही आहे. मी जिममधून स्विमिंग पूलचं शूट घेते. करीना आल्यानंतरच मी शूट स्विमिंग करेल. तर आज मी लेग वर्कआउट करते. आता लेग वर्कआउट करून झालं माझं, तर आता एक अर्धा तास अजून मी वीस मिनटं कार्डिओ करेल. ट्रेडमिल दहा मिनटं आणि इलेक्ट्रिकल दहा मिनटं, असं वीस मिनटाचं अजून करेल. म्हणजे मला बरोबर एक तास होईल वर्कआउट करायला. मला न्यायचं आहे काकड्या, टमॅटो आणि एखादी भाजी. ॲपल तर इथं कायम तीनशे साडेतीनशे असेच रुपये किलो असतं. आणि चार वाजता जिमला गेली होती आणि आत्ता आली, फ्रेश झाली. आणि आजच्या हेअर कटवरचा जो व्हिडिओ अपलोड केला त्याचे कमेंट वाचले. Thank you so much. खूप छान छान कमेंट तुम्ही सगळ्यांनी केले. तुम्हाला सगळ्यांना माझा हेअरकट एवढा आवडला. आता मी क्लचर लावलं आहे मागे. तर thank you so much. आणि एक ताईंनी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बघितला, तर माझ्या ह्या चॅनलचं नाव मी सोनाली होतं, आता सुपरमॉम आहे. आणि एक ताई म्हटलं की त्यांच्या मिस्टरांनाही छान राहणं आवडायचं, पण ते आता नाही येत. पण मी तरी त्या ताईंना सांगेल की तुम्ही छान राहा, भाऊ तुम्हाला वरून बघत असतील आणि तुम्ही छान दिसाल तर त्यांनाही छान वाटेल. आणि तुम्हाला सगळ्यांना माझा हेअरकट आवडला त्याबद्दल खरोखर मनापासून खूप खूप धन्यवाद. तर फ्रेश झाले मी, विटामिन सी अप्लाय केलं फेसला. आणि हो, एक कमेंट आहे की पिगमेंटेशनला काय केलं सांग. हे बघा, आपलं काम आहे प्रयत्न करत राहणं. पिगमेंटेशनसाठी मी खूप टाईम पिरियड ट्रीटमेंट पण घेतली होती, पण जेव्हा डॉक्टरच म्हटले की हे जात नाही, मग मी विचार केला का पैसे घालवायचे उगाचच. तर मी स्किन केअर रुटीन असतं ना, morning skin care routine, evening skin care routine, night skin care routine, ते व्यवस्थित फॉलो करते. म्हणजे विटामिन सी सिरम अप्लाय करते, त्यानंतर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, रात्री पण भरपूर मॉइश्चरायझर अप्लाय करते. आणि जसं खाण्यामध्ये हेल्दी घेण्याचा प्रयत्न करते, अनहेल्दी पण खाते. पण मी तुम्हाला हेच सांगेल की पिगमेंटेशनसाठी हजारो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटतील, पण I don't think की कुठल्या उपाय केल्याने पिगमेंटेशन जातं. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तर मी तुम्हाला हेच सांगेल, ते फेड होतं, मध्येच ते डार्क होतं, परत लाईट होतं, डार्क होतं. पण ते लाईट होण्यासाठी आपण आपली लाईफस्टाईल हेल्दी हेल्दी ठेवायची, हेल्दी खायचं, भरपूर पाणी प्यायचं, योग्य प्रमाणात झोप घ्यायची, म्हणजे आपली स्किन आपोआप बेटर दिसायला हेल्प होईल.
तर असंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर चला आता मी गायींसाठी नाही, आधी काय करते, देवांची संध्याकाळची पूजा, दिवा, अगरबत्ती, आरत्या वगैरे सगळं करून घेते आणि मग गायींसाठी पोळ्या बनवते. घाई घाई पोळ्यांवरती झाकण घ्यायला विसरून गेली मी, पण गरम आहे खूप, त्याच्यामुळे झाकणाची गरजही नाही. तोपर्यंत थंड होऊन जातील गायींपर्यंत मी पोचेपर्यंत.
நிகழ் புகழாய் உலகம் உடையாய் என்னயாழ்வானே. அகலமில்லே விரலும் என்று அலர்மேல் மங்கை.
काय घेऊन आले? हां, भाज्या आहे का ह्या सगळ्या? तर हे आहे माझं डिनर. असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all.